कोपरगाव शहरात बिबट्याचा थरार. लक्ष्मीनगर भागात भरवस्तीमध्ये बिबट्याचे दर्शन, पाळीव कुत्रा फस्त. कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागात मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याचा थरार अनुभवायला मिळाला आहे. रात्री तीन वाजेच्या सुमारास ग्रामीण रुग्णालयाच्या शेजारील नागरी वस्तीमध्ये बिबट्याचे अचानक दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचा वावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून बिबट्याने परिसरातील एका पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्याला ठार मारल्याची घटना स्थानिकांनी सांगितली असून रस्त्यावर रक्ताच्या खुणा देखील दिसत आहे. लक्ष्मीनगर भागातील भरवस्तीमध्ये बिबट्याचा वावर असल्याने लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. विशेष म्हणजे ग्रामीण रुग्णालयासारख्या महत्त्वाच्या शासकीय ठिकाणाच्या शेजारी बिबट्याचे दर्शन झाल्याने सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. बिबट्या अजूनही त्या परिसरात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे वन विभागाने तत्परतेने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे.
रेडी. आमच्या इथं रात्री बिबट्या आला तीन वाजून अठरा मिनिटांनी. तर इथं दिवसभर लहान मुलं खेळतात झाडाखाली आणि जाणारे येणारे पुष्कळ लोक आहे. जर समजा तो रात्री आला, असंच जर दिवसा आला आणि जर एखाद्या मुलाला म्हणा ओढून नेलं किंवा महिलाला काही केलं, त्याला जबाबदार कोणी? हा, तर आमची विनंती आहे शासनाने याच्याकडे निदान ह्या लक्ष वन वन विभागाने आणि त्याची कारवाई केली पाहिजे.
हो, वन विभागाचे अधिकारी रोडे साहेबांना आम्ही या याविषयी माहिती कळवली होती. त्यात त्यांचा प्र प्रतिसाद पण आला. त्यांचे दोन अधिकारी इथे येऊन भेट देऊन गेले, घटनेची पूर्ण माहिती घेतली आणि लवकरच पुढं आम्ही माहिती कळवतो असं सांगितलं. परंतु इतक्या भरवस्तीत जर बिबट्या येत असेल तर माझी फक्त एकच विनंती राहील की या ठिकाणी पिंजरा वगैरे लावून त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा, समोरची साफसफाई करण्यात यावी. कधी कधी शेजारीच खेटून ग्रामीण रुग्णालय ज्या ठिकाणी रात्री अपरात्री लोक थांबतात तिथं, कधी कोणाचा ॲक्सिडेंट झाला काय झाला, सकाळी जर पी एम होणार असला रात्र रात्रभर तिथं लोक बसतात, त्या अशा याच्यात बसू नये.
रात्री बेरात्री पेशंट.
लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करण्यात यावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचेही लहान मुलं वगैरे खेळत असतात तिथं, त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा एवढीच मागणी आहे.
लक्ष्मीनगरचा हा सर्व परिसर आहे. त्या परिसरामध्ये रात्री तीन वाजून आठ अठरा मिनिटांनी इथं बिबट्याचा वावर दिसला. आता ते दिसण्याचं कारण म्हणजे सी सी टी व्ही लावलेला आहे. सी सी टी व्ही लावला तर पूर्वी या या ठिकाणी प पहिला दिसला तो. इथं दिसल्यानंतर तो दोन पंचावन्नला कुत्र्यांचा जोरदार आवाज आला, ज्याची एखाद्या वेळेस ते गर्दन वगैरे काय पकडली असेल ते काही सांगता येत नाही. पण कुत्र्यांचा कल्ला झाल्यामुळे मग सगळेच आतमध्ये होते, पण बाहेर यायची डेअरिंग नाही कोणाची. त्याच्यामुळे इथे येऊन या परिसरात येऊन इथून वळाला आणि तिथं तिथ्या कुत्र्याला पकडला आणि रात्री फाडीत नेलं त्याला. आता एवढ्या भर वस्तीमध्ये जर बिबट्या येत असेल तर नागरिकांना असुरक्षाचं सगळं वाटू राहिले. इथं सगळे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे.
आणि काल परवा असं ऐकलं की साई सिटी भागात तो होता, नंतर अ, महापुरेच्या पाठीमागे किराणा स्टोअरच्या तिकडे आलेला होता आणि आज तो इथं सी सी टी व्हीमध्ये आढळला. तर वनरक्षका या सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती राहील की तुम्ही या ठिकाणी तुमचे जे काही प्रतिनिधी असतील ते पाठवून आणि त्याचा बंदोबस्त त्वरित करत यावा, कारण ही जीवित वित्त हानी होण्याच्या अगोदर ही सूचना कधी दिलेली कधी चांगली राहते. तरी आमची त्यांना सगळी.